लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या सोमवार पाच फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की विशालची आई सिंधूला विचारते, तुला हे मंगळसूत्र आवडलं का? सिंधू हो म्हणते. त्यामुळे राघवला खूप राग येतो, परंतु सिंधू ही खरोखर खूप दुःखी असते. विशालची आई म्हणते, हे मंगळसूत्र तर सुंदर आहे, पण तुझ्या गळ्यात आल्यावर ते आणखीनच सुंदर दिसेल. परंतु सिंधूला मात्र याबद्दल काहीही इंटरेस्ट नसतो. राघवसुद्धा खूप चिडलेला असतो. मधू या दोघांकडे पाहत असते. लगेचच विशाल हा राघवजवळ येतो आणि त्याला हे मंगळसूत्र दाखवून विचारतो, हे मंगळसूत्र सिंधूला आवडेल का? तुम्हाला तर माहीतच असेल सिंधूची आवडनिवड काय आहे. राघव सांगतो, सिंधूला असे दागिने, शॉपिंग याची आवड नाहीये, ती खूपच साधी मुलगी आहे, साधं आयुष्यच तिला आवडतं. इकडे अन्वीच्या मनात काहीतरी सुरू असतं आणि ती घराबाहेर जाऊन थांबते. तर सोनार हे तेथून जाऊ लागतात. विशालची आई विशालला त्यांच्याबरोबर जायला सांगते, परंतु घराबाहेर पडताना विशाल हा सोनाराला सांगतो, या मंगळसूत्रासारखंच दुसरं मंगळसूत्र माझ्या गाडीत ठेवा, तुम्हाला पेमेंट होऊन जाईल. सोनार हो म्हणतो आणि निघून जातो. विशाल खूप खुश होतो, परंतु अन्वी हे सगळं ऐकते. नक्कीच याचा काहीतरी प्लॅन आहे. एकच मंगळसूत्र घ्यायचं होतं ना सीमासाठी, मग याने दुसरं मंगळसूत्र का घेतलं? काहीतरी गडबड आहे हे अन्वीच्या लक्षात येतं. याच्याविरुद्ध आपला पुरावा भेटेल अशी शक्यता तिला वाटते आणि ती लगेचच आयुषला फोन करून सांगते, आत्ताच्या आत्ता माझ्या घराबाहेर मला भेटायला ये, आपल्याला एका मिशनवर जायचंय, आता याच्याविरुद्ध पुरावा भेटेल म्हणून अन्वी खूप खुश होते. विशाल हा घरात परत येतो. त्यानंतर ते सगळ्यांचा निरोप घेतात आणि तेथून निघून जातात. सिंधू खूप दुःखी झालेली असते. रत्नाकर तिला विचारतो, तू हे तुझ्या मनाने लग्न करतेस ना? तुला जर हे लग्न करायचं नसेल तर आपण हे लग्न थांबवू शकतो. राजश्री ही सुद्धा सिंधूला याबद्दल विचारते. ती सिंधूला जवळ घेते तर सिंधू रडू लागते. राजश्री विचारते, तुला हे लग्न नाही करायचंय ना? रत्नाकर म्हणतो, तू आत्ता सांग, मी हे लग्न थांबवतो. सिंधू काही बोलणार इतक्यात तिला मधूची धमकी आठवते की लग्न नाही केलं तर मी माझा जीव घेईल, आणि ती काहीही सांगत नाही. तेव्हा रत्नाकर तिला म्हणतो, मला तुझ्या हातचा चहा पिऊन खूप दिवस झालेत, मला तुझ्या हातचा चहा पिण्याची इच्छा झालीये. सिंधूला खूप आनंद होतो आणि ती लगेचच चहा बनवायला जाते. रत्नाकर राजश्रीला म्हणतो, ही मुलगी लग्नापासून खुश नाहीये, पण ती काहीच सांगत नाहीये. इकडे विशाल हा गाडीजवळ येतो आणि गाडीत बसून जातो. तेवढ्यात आयुष तेथे येतो. अन्वी त्याला म्हणते, चल तुझी बाईक काढ, आपल्याला त्याचा पाठलाग करायचा आहे. पण आयुषने अन्वीसाठी आईस्क्रीम आणलेलं असतं, बाईक आणलेली नसते. अन्वी खूप चिडते आणि म्हणते, तुला काही अक्कल आहे का? आपल्याला त्या विशालचा पाठलाग करायचा आहे, बाईक आणायची सोडून तू हे आईस्क्रीम काय आणलंय? तेव्हा आयुष सांगतो, मला नव्हतं माहीत आपल्याला पाठलाग करायचा आहे म्हणून मी बाईक नाही आणली. तेवढ्यात एक रिक्षा तेथे येते. अन्वी आणि आयुष या रिक्षात बसतात आणि विशालचा पाठलाग करू लागतात.
तर इकडे गुरुजी हे घरी पोहोचतात आणि ते रुक्मिणीला सांगतात, मी सिंधूची पत्रिका पाहिली आहे, सिंधूच्या पत्रिकेत दुसऱ्या लग्नाचा योग नाहीये आणि जर हे लग्न झालं तर तिच्या जीवाला धोका आहे, तिच्या जीवाचं बरं वाईट होऊ शकतं. हे ऐकून रुक्मिणीला धक्काच बसतो आणि ती विचारते, तुम्ही हे काय बोलताय? गुरुजी म्हणतात, ही माझी विद्या आहे, ती कधीच खोटं नाही सांगणार, मी खरंच सांगतोय. रुक्मिणी खूप घाबरते. इकडे विशाल हा कुठेतरी जात असतो तर आयुष आणि अन्वी त्याचा पाठलाग करत असतात, रिक्षामध्ये त्याच्या मागे मागे जात असतात. तर इकडे रुक्मिणी ही गुरुजींना सांगते, ठीक आहे, तुमचं काही मत असलं तरीसुद्धा मुलगा खूप चांगला आहे, सासरची माणसं खूप चांगली आहे आणि मला त्या सिंधूचं लग्न करून द्यायचंय. गुरुजी म्हणतात, पण त्यांच्या जीवाला धोका आहे. रुक्मिणी म्हणते, तुम्ही नका काळजी करू, असं काही होणार नाही, मला काय त्या सिंधूचा जीव नाही घ्यायचा आहे, परंतु हे लग्न व्हायला पाहिजे, तुम्ही ही गोष्ट माझ्याशिवाय कोणालाही सांगायची नाही. गुरुजी म्हणतात, अहो पण हे पाप आहे. रुक्मिणी म्हणते, हे पाप माझ्या नावावर येईल, तुम्हाला त्याचा काही फरक पडणार नाही, त्याचा तुम्हाला जो काही मोबदला हवा असेल तो मिळेल, परंतु तुम्ही याबद्दल कोणाला काहीच सांगायचं नाही. गुरुजींचाही नाईलाज होतो आणि ते यासाठी तयार होतात. परंतु त्याच वेळेस राजश्री तेथे येते. राजश्रीला पाहून रुक्मिणी खूप घाबरते की हिने सगळं ऐकलं तर नसेल ना. इकडे सिंधू ही किचनमध्ये पोहे बनवत असते, चहा बनवत असते, तिला एक डबा हवा असतो, ती ही डबा घेण्यासाठी जाते. तर इकडे आयुष आणि अन्वी हे विशालचा पाठलाग करत असतात. विशाल एका झोपडपट्टीमध्ये येऊन थांबतो. तो या झोपडपट्टीत का आला असेल हाच प्रश्न या दोघांना पडतो. परंतु आयुषला मात्र विशाल खूप हँडसम आहे असं वाटतं. अन्वी त्याच्यावर चिडते आणि त्याला विशालच्या मागे घेऊन जाते. इकडे डबा काढता काढता सिंधूच्या हातावर चाकू पडतो आणि तिला दुखापत होते. मधू हे पाहते. विशाल हा गुपचूप एका खोलीमध्ये जातो. तिथे एक बाई असते. ही बाई विचारते की तू मला एखाद्या हॉटेलमध्ये का नाही ठेवत? तर विशाल सांगतो, बाहेर माझी इमेज खूप चांगली आहे, हॉटेलमध्ये ठेवायला I D card लागतं, येथे शेजारच्या मावशीला पैसे दिले की सगळं सोप्यात होऊन जातं, म्हणून तुला येथे ठेवलंय. अन्वी आणि आयुष तेथे पोहोचतात आणि की होलमधून आतमध्ये पाहतात. तेव्हा त्यांना आतमध्ये विशाल दिसतो, ही बाई दिसते, पण बाईचा चेहरा मात्र दिसत नाही. विशाल आणलेलं मंगळसूत्र या बाईच्या गळ्यामध्ये घालतो, तिला मिठी मारतो. अन्वी हे सगळं पाहते. हा खोटारडा माणूस हे सिद्ध झालंय हे तिला पटतं आणि ती लगेचच राघवला फोन करायचं ठरवते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अन्वी राघवला सगळं सांगणार. त्यानंतर राघव या रूमचा दरवाजा तोडेल आणि आतमध्ये येईल. मग तो विशाल आणि या बाईला रंगेहात पकडणार का? विशाल हा पळून तर गेलेला नसेल ना? हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत लग्नाची बेडी या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.